नमस्कार, मी सविता किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे tilgulache ladoo. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या साध्या सोप्या रेसिपी मी रोजच अपलोड करत असते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक वाटी तीळ घेतलेला आहे आणि एक वाटी तिळासाठी आपल्याला तेवढ्याच प्रमाणात गूळ वापरायचा आहे. त्यानंतर तीळ आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. तीळ भाजताना मीडियम टू लो गॅसचा वापर करायचा आहे. मीडियम गॅसवर तीळ भाजल्यामुळे तीळ आतपर्यंत व्यवस्थित भाजले जाते. तिळाला थोडासा सोनेरी रंग यायला लागला की लगेच आपल्याला हे एका भांड्यामधून काढून घ्यायचं आहे. यानंतर मी कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि या तुपामध्ये आपल्याला एक वाटी गूळ ॲड करून घ्यायचा आहे. येथे मी गूळ फोडून घेतलेला आहे, वाटलंच तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आणि यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हा गूळ असा सतत ढवळत ढवळत आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. येथे गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आपल्याला अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे. गुळाचा कलर बदललेला आहे. आता आपण पाक तयार झाला की नाही हे चेक करू. त्यासाठी एका वाटीमध्ये मी गार पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोड्या प्रमाणात पाक टाकून बघणार आहोत. पाण्यामध्ये टाकल्यानंतर हा पाक जास्त सैलसरही असू नये किंवा जास्त कडकसुद्धा असू नये. येथे हा पाक अजून सैलसर आहे, त्यामुळे मी अजून 1.5 ते 2 मिनिट येथे पाक करून घेणार आहे. यानंतर पुन्हा एकदा चेक करून घेऊ. थोडा वेळ थंड पाण्यात राहिल्यानंतर पुन्हा एकदा आपण पाक चेक करणार आहोत. येथे आपला पाक परफेक्ट तयार झालेला आहे. आता आपण लगेचच यामध्ये तीळ ॲड करून घेणार आहोत. येथे मी तीळ ॲड करून घेतलेला आहे. यानंतरची प्रोसेस आपल्याला जरा फास्ट करायची आहे. यानंतर आपल्याला जेवढ्या आकाराचे लाडू वळायचे तेवढ्या प्रमाणात मिश्रण एका ताटामध्ये चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घेत आहे.
पाक जोपर्यंत गरम असतो तोपर्यंत लाडू आकार धरत नाही, त्यामुळे आणि हातालाही चटके बसतील, त्यामुळे आपण अशा प्रकारे जर मिश्रण चमच्याच्या साहाय्याने ताटात टाकून घेतलं तर हाताला चटकेही बसत नाहीत आणि लाडूंना आकारही व्यवस्थित देता येतो. अशा प्रकारे मी सर्व लाडू वळवून घेतलेले आहेत. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.